सोलापूर मुंबई आणि सोलापूर बेंगलोर असे असेल विमानसेवेचे वेळापत्रक या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ फोडगी रोड सोलापूर संपर्क नाईन डबल टू फाय वन सेवन नाईन थ्री डबल झिरो सोलापुरातून पंधरा ऑक्टोबर पासून सोलापूर मुंबई आणि सोलापूर बेंगलोर अशी स्टार एअरची विमानसेवा सुरू होणार आहे त्यासाठी वीस सप्टेंबर पासून तिकीट बुकिंग सुरू होणार आहे मंगळवार बुधवार गुरुवार आणि शुक्रवार अशी आठवड्यातील चार दिवस ही विमानसेवा सुरू राहणार आहे सोलापुरातून बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी मुंबईकडे विमान टेक ऑफ घेईल तर मुंबईतून दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हे विमान मुंबईहून सोलापूरकडे झेपावेल बेंगलोरहून अकरा वाजून दहा मिनिटांनी हे विमान सोलापूरकडे झेपावेल तर चार वाजून पंधरा मिनिटांनी सोलापुरातून बेंगलोरकडे हे विमान टेक ऑफ घेणार आहे हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी इमेज पोस्ट करून ही माहिती दिली आहे तसंच आमदार देवेंद्र कोठे यांनी देखील ही माहिती दिली आहे सोलापूर एअरपोर्टकडून याला देखील दुजोरा मिळाला आहे सोलापूर मुंबई सोलापूर बेंगलोर विमानसेवेला सुरुवात होण्याची घोषणा आज झालेली आहे खऱ्या अर्थाने सोलापूरकरांचा हा आनंदाचा दिवस आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो शब्द आपल्या सोलापूरकरांना दिला होता तो आज पूर्ण होत आहे विशेषतः पालकमंत्री अजयकुमार गोरेभाऊ यांच्या पाठपुराव्यातनं सोलापूरचा विकासाचा बॅकलॉग भरून निघतोय असं मी आज आवर्जून या ठिकाणी नमूद करेल केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री श्री मुरलीधरण्णा मोहोळ यांनी सोलापूर गोवा विमानसेवा सुरू केल्यानंतरनं सोलापूर मुंबई सोलापूर बेंगलोर त्याचबरोबर सोलापूर तिरुपती विमानसेवाही सुरू करून देण्याचा शब्द सोलापूरच्या कार्यक्रमात दिला होता त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने विजेप देखील मंजूर झाला होता गणेशोत्सवाच्या काळात वर्षा निवासस्थानी आम्ही कोलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी दर्शनाला गेल्यानंतर मुरलीधरांना मोहोळे यांची त्या ठिकाणी भेट झाली होती त्यांनी आवर्जून सांगितलं की सोलापूर मुंबई विमानसेवा आपण पुढच्या पंधरा दिवसात सुरू करतोय आणि त्याचबरोबर बेंगलोर करतो है। ची महीती तेने आमाला ची है। सोलापूर बेंगलोर देखील करतोय याची माहिती त्यांनी आम्हाला दिली होती आज ही दोन्ही विमानसेवा सुरू होण्याची घोषणा मुरलीधरांना मोहोळे यांनी केलेली आहे आता निश्चितच सर्व सोलापूरकरांची जबाबदारी आहे की आपण सर्वांनी या विमानसेवेला प्रतिसाद द्यायचा आहे फक्त सोलापूर जिल्ह्याच नाही तर आजूबाजूच्या धाराशिव असेल लातूर असेल किंवा कर्नाटक राज्यातील विजयपूर असेल किंवा गुलबर्गा या जवळच्या परिसरातील लोकांनी सुद्धा सोलापूरच्या या विमानसेवेचा लाभ घेऊन या विमानसेवेला प्रतिसाद द्यावा असं मी सर्व सोलापूरकरांना विनंती करतो पुनश एकदा पालकमंत्री जयकुमार साहेबांचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो कारण का ते स्वतः दिल्लीला यासाठी जाऊन पाठपुरावा करून आलेले आहेत आणि सततचा त्यांचा झालेला फॉलोअप त्यामुळेच हा सोलापूर विमानसेवेचा प्रश्न आज निकाली लागलेला आहे ला यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पालकमंत्री जयकुमारजी गोरेसाहेब व विशेषतः ज्यांनी सोलापूरवर भरभरून प्रेम केलं असं केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री मुरलीधर अण्णा मोळे यांचे खूप खूप आभार मानतो धन्यवाद सोनल पंचायत स्टाईल मंत्रा सलोन अँड अकॅडमी बेस्ट सलोन ट्रेनिंग विल बेस्ट लीड यू टू द करियर स्किन मेकअप अँड प्रोसेटिक सिडास्को होल्डर ट्रेनर लर्न फ्रॉम एक्सपर्ट ट्रेनर्स प्रोफेशनल बेसिक कोर्स प्रोफेशनल ऍडव्हान्स कोर्स हेअर ट्रायकोलोजी हेअर केमिकल ट्रीटमेंट ऍडव्हान्स हेअर कट स्टाइल मेकअप आर्टिस्ट्री पर्सनल मेकअप सर्टिफिकेट अँड डिप्लोमा कोर्सेस हंड्रेड पर्सेंट प्रॅक्टिकल अँड थेरोटिकल ट्रेनिंग मंत्रा सलोन अँड अकॅडमिक वन झिरो वन रस्ता स्टेशन रोड सोलापूर